नमस्कार सर्व शेतकरी मित्रांचे सहर्ष स्वागत. जाणून घेऊया कांदा मार्केटचे बाजारभाव. पुणे पिंपरीमध्ये बघा 29 क्विंटलची आवक आलेली आहे. सरासरी 1200 रुपये तर जास्तीत जास्त 1700 रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. किलो मागे बघितले तर 12 रुपये किलोपासून 17 रुपये किलोच्या दरम्यान मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे या ठिकाणी मागच्या काही दिवसापासून बाजारभावात रेंज हीच आहे. यानंतर बघितलं तर सातारामध्ये सरासरी जर बघितलं तर 1500 ते 1800 तर जास्तीत जास्त 2800 रुपयापर्यंत मार्केट सातारा या बाजार समितीमध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर बघितलं तर बऱ्याच बाजार समित्यांमध्ये कांद्याचे बाजारभावाचे काही ठिकाणी थोडी सुधारणा आहे, मात्र काही ठिकाणी अजूनसुद्धा म्हणावं तसे बाजारभाव उसळलेले नाही. रामटेकमध्ये उन्हाळी कांदा सरासरी 1300 रुपये तर जास्तीत जास्त 1500 रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी बघितलं तर 33 क्विंटलची कांद्याची आवक जवळपास आपल्याला पाहायला मिळत आहे. पुढील काही दिवसामध्ये कांद्याच्या बाजारभावात नक्कीच मोठा बदल अपेक्षित आहे. बाजारभाव वाढले पाहिजे तरच आजचे दिन आले असं मानता येईल. धन्यवाद सर्वांचे व्हिडिओ शेवटपर्यंत आपण हा बघितल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र.